राहू नये असा जो प्रयत्न नेहमीच चालू असतो, त्याच्या विरोधात कायम एकसंघपणाने विरोध करणारे आपण सगळे मित्र, बंधू आणि भगिनी. आज आपल्या सर्वांना एकत्रित या ठिकाणी संघटित मोर्चाला यावं लागलं. त्या कायद्याची तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, मी तुमचा वेळ घेणार नाही. या कायद्याने महाराष्ट्रामध्ये कुणालाही मोर्चा काढत असताना त्याचे संबंध नक्षली चळवळीशी आहेत असं दाखवून त्याला अटक करण्याची व्यवस्था करणारा कायदा विधिमंडळात मांडण्यात आलेला आहे. या मांडण्यात आलेल्या कायद्यावर एक समिती नेमण्यात आली, जॉईंट सिलेक्ट कमिटी दोन्ही सभागृहाची. आणि जॉईंट सिलेक्ट कमिटीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मी आणि जितेंद्र आव्हाड साहेब आम्ही दोघं त्या कमिटीत होतो. शशिकांत शिंदे आमचे त्या कमिटीत होते, इतर पक्षाची प्रतिनिधी होते. आम्ही सगळ्यांनी एका सुरात सांगितलं की माओवादी, नक्षलवादी असा संदर्भ ठेवून तुम्ही उद्या कुणालाही कोर्ट तुरुंगात घाला, कोणत्याही चौकशी विना तुम्ही तुरुंगात घाला आणि याचा अपील करण्याची व्यवस्था हायकोर्टातच आहे. सहा महिने करू शकत नाही, पण हायकोर्टात. आम्ही त्यांना मागणी केलेली आहे की हे स्वरूप कायद्याचं आम्हाला मान्य नाही, आमचा याला विरोध आहे. आम्ही त्या कायद्याला दुरुस्त्या सांगितलेल्या आहेत. दुरुस्त्या सांगून यामध्ये अगदीच नक्षलवादी चळवळीचा कुठे संबंध पुरावा आढळला तर या बाबतीत सरकारला अनेक कायदे आहेत की ज्या कायद्याने त्यांना त्यांना अटक करण्याची व्यवस्था आहे. सरकारचा आग्रह आहे की आम्हाला हा कायदा आणायचा आहे. या देशातल्या इतर राज्यांशी राज्यात देखील असे कायदे आहेत असा त्यांनी दावा केलेला आहे. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये अशी कोणतीही चळवळ, अशी कोणतीही व्यवस्था नाही की जी नक्षलवादी चळवळीशी संबंधित आहे. उद्या सामान्य माणसाने जर एखादा मोर्चा काढला तर त्या संघटनेच्या मोर्चाला तुम्ही काही करू शकता. त्याच्या बाबतीत बऱ्याच चर्चा झाल्या, चार पाच बैठका झाल्या. शेवटची बैठक जी झाली ती परवा पंचवीस तारखेला ठरलेली होती. सरकारने आम्हाला सांगितलेलं की पंचवीस तारखेला ही बैठक होईल, पण सव्वीस तारखेला अचानक तारीख बदलण्यात आली. मी काँग्रेस पक्षाचे सतेज पाटील, आम्ही सगळ्यांनी सरकारला निषेध नोंदवला की पंचवीसलाच घ्या, सव्वीसला काही कारणामुळे आम्ही येऊ शकत नव्हतो. सव्वीसला ती बैठक झाली, पण त्या बैठकीमध्ये अंतिम मसुदा जो आहे तो अजून काही बाहेर आलेला नाही. अंतिम मसुद्यामध्ये काय त्यांनी ठेवलं आणि काय काढलं, कायद्याचा दुरुस्त्या कशा केल्या याचा काही स्पष्टीकरण त्यांनी अजून आम्हाला तरी मिळालेलं नाही. पण काय आलं का मसुदा? आला मसुदा आला का? हा, मसुदा नाही आलेला. मसुदा आता आज जी बिलं मांडली, मला अपेक्षा होती की सरकार ते आज बिल मांडेल, पण आज ते बिल काही मांडलेलं नाही. पण आपण या ठिकाणी एकत्रित का जमलोय, तर या देशात लोकांचा आवाज लोकशाहीमध्ये दाबता येणार नाही, याच्यासाठी अशा कोणत्याही प्रयत्नाला संघटित विरोध करायला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता या नात्याने शरद पवार साहेबांच्या वतीनं आम्ही सगळे तुम्हाला हा विश्वास देतो की अशा प्रकारचा कोणताही सामान्य व्यथा मांडण्यासाठी कोणताही प्रयत्न करणाऱ्या माणसाचा आवाज दाबण्याचा पोलिसांच्या माध्यमातून प्रयत्न होणार असेल तर सगळा महाराष्ट्र आपण एकत्रित करू आणि सरकारशी संघटित लढा करू. हा मोर्चा ही पहिली सुरुवात आहे. सरकारने असा कोणताही प्रयत्न करू नये. आमच्या बैठकीमध्ये जे जे त्यांनी मान्य केलेलं असेल ते जर त्यांनी इन्कॉर्पोरेट केले तर त्याच्यावर आपण एकत्रित बसून विचार करू. पण आमची अपेक्षा आहे की जे समोर त्यांनी हो म्हटलेलं आहे ते बिलामध्ये आहे का? अजून बिल समोर आलेलं नाही, त्यामुळे त्याची मी खात्री तुम्हाला देत नाही. आणि म्हणून मी आपणाला एवढाच विश्वास देतो की शरद पवार साहेबांच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपण तुमच्या बरोबर आम्ही सगळे लढायला तयार आहोत. आज सुदैवाने सुप्रियाताई सुळे आमच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. त्यांचा आज सुदैवाने वाढदिवस आहे, त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. आमचे रोहित पवार देखील या ठिकाणी आहेत. आमचे कायम कम्युनिस्ट चळवळीशी संबंधित असणारे आमचे पालघरचे नेते सुनील भुसारा साहेब इथं आहेत, सगळेच राष्ट्रवादीचे नेते. आम्हाला जरा यायला उशीर झाला तर आमच्या ताईंच्या ताईंना भेटायला आम्हाला जरा जावं लाग गेलो आम्ही सगळे, पण त्यामुळं तिथून इथं येताना तिथं बरीच गर्दी होती, त्यामुळं आम्हाला थोडासा वेळ झाला. पण आमचा या चळवळीच्या बरोबर आम्ही तुमच्या बरोबर आहोत. जयंत पाटलांपासून त्या जयंत पाटलांपासून या जयंत पाटलांपर्यंत आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहेत, चिंता करू नका. धन्यवाद.